नमस्कार. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव या ठिकाणी गेल्या 27 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. जुन्नरचं जे काही मुलींचं वसतिगृह आहे त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये जवळपास 170 विद्यार्थिनींचं प्रवेशापासून अर्ज हे प्रलंबित आहेत. मुख्य मागणी अशी या बेमुदत धरणे आंदोलनाची का या 170 मुलींना प्रवेश मिळण्याची अतिशय निगडीची आणि तातडीची गरज आहे. त्या मागणीला घेऊन गेल्या दोन वेळेस सुद्धा घोडेगाव प्रकल्प कार्यालय येथे आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस सुद्धा प्रकल्प अधिकाऱ्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं होतं का आम्ही 31 डिसेंबरच्या आतमध्ये या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश देऊ. आता 31 डिसेंबर उलटून देखील गेली तरी पण प्रकल्प अधिकारी या 170 मुलींच्या प्रवेशाबाबत कोणत्याही स्वरूपाची भूमिका घ्यायला तयार नाहीत. आपलं स्पष्टपणे असं म्हणणं आहे का 170 ज्या काही मुली आहेत त्यांना जोपर्यंत तुम्ही वसतिगृहामध्ये प्रवेश देत नाही तोपर्यंत हे आंदोलन कोणत्याही स्वरूपाचं मागे घेतलं जाणार नाही. ह्या ज्या काही मुली आहेत ह्या आदिवासी पश्चिम जो काही भाग आहे, आंबोली असेल, हातवीज असेल, त्यानंतर तळेरान असेल, कोपरे असेल, मांडवे असेल, या अतिदुर्गम जो काही भाग आहे या अतिदुर्गम भागामधनं ह्या मुली येतात. या मुलींना येण्या जाण्यासाठी जे काही बसची व्यवस्था आहे तर ती बसची व्यवस्था सुद्धा वेळेवरती नाही. त्यामुळं त्या विद्यार्थिनींचे जे काही लेक्चर आहेत तर ते लेक्चर आज तागेत बुडतात. त्याच्यामुळं ह्या विद्यार्थिनींना वसतिगृहामध्ये घेणं ही अतिशय निगडीची आणि तातडीची गरज आहे. या मागणीला घेऊन प्रकल्प अधिकारी कोणत्याही सकारात्मक पद्धतीनं निर्णय घेताना दिसत नाहीत. हे जे काही मुली आहेत या मुली वसतिगृहापासून कशा वंचित राहतील असं नियोजन प्रकल्प अधिकारी करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे प्रकल्प अधिकाऱ्यांना आपली विनंती आहे का त्यांनी या गोष्टीवरती सकारात्मक निर्णय घ्यावा, या गोष्टीवरती सकारात्मक विचार करावा, जेणेकरून या सर्व विद्यार्थिनी कशा वसतिगृहाला प्रवेशित होतील आणि त्या विद्यार्थिनींचे जे काही येणे जाण्याचे हालत हे थांबतील आणि त्यांचं लक्ष जे काही आहे तर ते अभ्यासामध्ये लागेल. या विद्यार्थिनी आता त्यांचे जे काही पेपर आहेत ते महिन्यावरती आलेले आहेत, तरी देखील प्रकल्प अधिकारी या गोष्टीला घेऊन सकारात्मक दिसत नाहीत. एक मुलगी आंबोलीची आहे, त्या मुलीच्या ज्या काही आडी अडचणी आहेत तर ते अतिशय गंभीर आहेत. मग ते हातवीचा असेल, हातवीच्या सुद्धा मुली आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आंबोलीच्या आहेत, त्याच्यानंतर भिवाड्याच्या आहेत, त्याच्यानंतर हिवरे पठारच्या सुद्धा आहेत. काही जो काही अतिदुर्गम भाग आहे, त्याच्यानंतर कोपरे मांडवे सुद्धा आहेत. त्यामुळं प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्ही संघटना म्हणून विनंती करतोय की त्यांनी यावरती सकारात्मक निर्णय घ्यावा आणि या मुलींना तात्काळ प्रवेश द्यावा. त्याच्यासोबत जे काही ओतूरचं वसतिगृह आहे, जे काही मुलांचं त्या ओतूरच्या वसतिगृहामध्ये आज जे वसतिगृह आहे भाडे तत्वावरती घेतलेलं, ते वसतिगृह अतिशय इमारत खराब स्वरूपाचे आहे, तर ते वसतिगृह दुसऱ्या इमारतीमध्ये शिफ्ट करणं निगडीची गरज आहे, पण त्याच्याबाबत सुद्धा प्रकल्प अधिकारी सकारात्मक दिसत नाहीत. त्याच्यानंतर सोनावळेची जी काही आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेची आम्ही संघटना म्हणून पाहणी केली तर त्या सोनावळेच्या आश्रमशाळेमध्ये जे विद्यार्थी शिक्षणासाठी तिथं बसतात तर त्या इमारतीच्या वरच्या बाजूला मोठी भेग गेलेली आहे. तसंच सोनावळेच्या आश्रमशाळेच्या सोबत जी काय खिरेश्वरची आश्रमशाळा आहे या खिरेश्वरच्या आश्रमशाळेच्या सुद्धा तशीच धोकादायक परिस्थिती जी काय आहे ती खिरेश्वरच्या आश्रमशाळेत सुद्धा आहे. यावरती वारंवार मागणी आम्ही संघटना म्हणून गेल्या वर्षभरामध्ये केलेली आहे, पण त्याच्याबाबत सकारात्मक निर्णय घेताना प्रकल्प अधिकारी दिसत नाहीत. त्याच्यासोबत जो काही विद्यार्थ्यांचा डीबीटीचा प्रश्न आहे, जे काही शहरातले विद्यार्थी आहेत त्या शहरातले विद्यार्थ्यांना जी काही आपण जेवणाची डीबीटी देतो त्या डीबीटी वरती शहरातले विद्यार्थी हे सकारात्मक विचार करताना दिसत नाहीत, कारण जी डीबीटी घोडेगाव प्रकल्प कार्यालय त्याच्यानंतर महाराष्ट्राचा आदिवासी विभाग जी काय देते ती एकदम तुटपुंजी देते, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं जेवणाचं जे काय आहे ते जेवणाचं भागताना दिसत नाहीत. त्याच्या सोबतच जो काय शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे त्या शिष्यवृत्तीच्या प्रश्नांवरती आम्ही वारंवार तक्रारी घोडेगाव प्रकल्प कार्यालयाकडे विद्यार्थ्यांच्या पावत्या घेऊन केलेल्या आहेत. जवळपास 4000 पेक्षा जास्त कॉलेजेस या प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत येतात, तरी देखील हे प्रकल्प कार्यालय त्या कॉलेजवरती तसे शासन निर्णय असताना कारवाई करायची टाकून त्यांना जी काही मुदतवाढ आहे ती देताना दिसत आहे. त्याच्यामुळं आम्ही या प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती करतोय काही जे काही मुख्य आणि निगडीचे प्रश्न आहेत त्याला घेऊन जे काही शिपाई जे काही कर्मचारी आहेत ते शिपाई कर्मचाऱ्यांची सुद्धा इथं प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत जवळपास 50% पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत, ज्या काही चतुर्थ श्रेणीच्या असतील आणि बाकी सुद्धा असतील, या जागा तात्काळ भराव्यात अशी मागणी सुद्धा आम्ही 2013 पासून करत आहोत. ती सुद्धा घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी ती मागणी सोडवायला सुद्धा तयार नाहीत. तर त्याच्यावरती जे काही म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जे काही आहे तर ते कामगार देतात, त्यांना कोणत्या कोणत्या स्वरूपाची सेफ्टी नाही. त्याच्यामुळं आमची प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती तात्काळ निर्णय घ्यावा. त्याच्यासोबत नारंगावला एक वसतिगृह उभं राहावं, आळेफाट्याला एक वसतिगृह उभं राहावं आणि आंबेगावमध्ये सुद्धा तशीच वसतिगृह उभे राहावी, जेणेकरून जे काय एका ठिकाणी विद्यार्थी संख्या जी येते तर ती वितरित होईल बाकीकडे वसतिगृहांकडे, त्या सुद्धा वसतिगृहांना तात्काळ मंजुरी आणि जसे प्रस्ताव जे काय पाठवलेले आहेत त्याच्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी तात्काळ पाठपुरावा करावा. या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही 27 तारखेपासून इथं बसलेलो आहोत, पण आज 3 दिवस उलटून गेली तरी देखील प्रकल्प अधिकारी या सगळ्या गोष्टींवरती तितकं सकारात्मक जे काय आहे या गोष्टी घ्यायला तयार नाहीत. त्याच्यामुळे आम्ही संघटना म्हणून त्यांना विनंती करतोय की तुम्ही तात्काळ हे प्रश्न सोडवावे, आता हे आंदोलन जास्तीत जास्त स्वरूपात तीव्र केलं जाईल.
सर्व जे काय युनिट आहे एसएफआयचे त्या सर्व युनिटला कॉल दिला जाईल आणि इथं जे काय आज कमी कमी संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बसले आहेत त्यांचं हजारोंच्या संख्येमध्ये, शेकडोंच्या संख्येमध्ये रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतोय की हे प्रश्न तात्काळ सोडवावेत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.